फोटो काढणारे कोण आहेत? मी नंतर बोलतो काय बोलायचं.
आर टी ओ अधिकारी अशा प्रकारचा भ्रष्टाचार करतील याची कल्पना तुम्ही केली नसेल. प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या अधिकाऱ्यांकडून रिक्षाचालकाकडे मशीन देऊन इतर रिक्षावर कारवाई करण्यात येत असल्याची धक्कादायक माहिती समोर आलेली आहे. या व्हिडिओमध्ये लाल शर्ट घातलेला व्यक्ती तो रिक्षाचालक आहे. त्याच्याकडे थेट आर टी ओ अधिकाऱ्यांनी मशीन दिली आणि कारवाई करण्यास सांगितली. या व्हिडिओच्या शेवटी ते अधिकारी आर टी ओ अधिकारी काय म्हणतात ते सुद्धा तुम्ही पहा. व्हायरल व्हिडिओमध्ये एक व्यक्ती ई चलान काढण्यासाठी असलेली मशीन घेऊन रिक्षावर कारवाई करताना दिसत आहे. तर व्हिडिओ काढणारा व्यक्ती तुमचे पद कोणते, तुम्ही कोण आहात असा प्रश्न विचारतो. त्यावर सदर व्यक्ती रिक्षाचालक असल्याचं सांगतो, पण पदाबाबत त्याला उत्तर देता येत नाही. त्यानंतर तो आर टी ओच्या उभ्या असलेल्या गाडीकडे जातो आणि सदर मशीन अधिकाऱ्यांची हवाली करतो. सरकारी अधिकाऱ्यांकडे असणारी वस्तू एखाद्या व्यक्तीकडे देऊन कारवाई करून घेणे बरोबर आहे का, असा प्रश्न पोलिसांना विचारला असता पोलीससुद्धा निरुत्तर होतात आणि मशीन आमच्याकडे आहे असं व्हिडिओमध्ये म्हणताना दिसत आहे. ते तुम्हाला आता पुढे बघायला मिळेल. दरम्यान एम एच झिरो चार के आर चौसष्ट शहात्तर असं या गाडीचा क्रमांक असून सदर गाडी ही ठाणे प्रादेशिक परिवहन कार्यालयाच्या फ्लाइंग स्क्वॉडची असल्याचा दावा व्हिडिओमध्ये करण्यात येत आहे. रिक्षाचालकांवर कारवाई करताना सरकारी मशीन एका रिक्षाचालकाकडे देऊन कारवाई करून घेणे कितपत योग्य आहे असा सवाल व्हिडिओ काढणाऱ्या व्यक्तीकडून उपस्थित करण्यात आलेला आहे. आता हे अधिकारी या व्हिडिओमध्ये काय म्हणतात ते तुम्हीच पहा.
काय बोलताय गोष्टीवर? सर, तुमची पर्सनल मशीन या रिक्षावाल्याला वापरायचा अधिकार कसा काय दिला तुम्ही?
नाही, माझ्याकडेच आहे.
तुमच्याकडे अधिकार आहे?
माझ्याकडे
नाही नाही, मश- मा- माझ्या रेकॉर्डिंग आहे सर. हे आपलं प्रादेशिक परिवहन कार्यालय. हा सगळं ग्रुपमध्ये टाकतो मी माझ्या. मी कोण आहे तुम्हाला सांगतो मी नंतर या गोष्ट.